भारत पाकिस्तान संघर्षात तुर्कीयेने पाकिस्तानची बाजू घेतली. नुसती बाजू घेतली नाही तर भारताच्या विरोधात लढण्यासाठी पाकिस्तानला शस्त्र पुरवण्यापर्यंत मदत केली. याआधी भारताने तुर्कीयेची मदत करूनही भारताच्या बाजूने उभं राहण्याची वेळ आल्यावर तुर्कीयेनं पाकिस्तानला निवडलं. त्यामुळं तुर्कीयेवर भारतीयांचा रोष वाढला. भारतामध्ये बॉयकॉट तुर्कीये असा हॅशटॅग ट्रेंड व्हायला लागला. हे प्रकरण ट्रेंडपुरतं नव्हतं. व्यापाऱ्यांनी तुर्कीयेशी होणारा व्यापार थांबवला. पर्यटकांनी तुर्कीयेच्या ट्रिप रद्द केल्या. इथपर्यंत लोकांकडूनच बॉयकॉट तुर्कीये हा ट्रेंड फॉलो केला जात होता. मात्र आता केंद्र सरकारने तुर्कीये विरोधामध्ये गंभीर भूमिका घेतल्याची चर्चा आहे. भारतातील नऊ विमानतळांवरती ग्राउंड हँडलिंग सर्व्हिसेस देणाऱ्या celebi aviation या टर्किश कंपनीची सुरक्षा मंजुरी केंद्र सरकारने रद्द केली आहे. त्यावर या कंपनीने सरकारच्या निर्णयाला कोर्टामध्ये आव्हानही दिलं आहे. ग्राउंड हँडलिंग कंपन्या या विमानतळांवरील कामकाज सुरळीतपणे पार पाडण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतात. तरीही सरकारने घेतलेला हा निर्णय आणि त्यामागची कारणं नेमकी काय? भारतातल्या त्या नऊ विमानतळांवरती ग्राउंड हँडलिंगचं काम आता कोण करणार? सेलेबी एव्हिएशनचं Adani कनेक्शन आहे काय? आणि या सगळ्यामध्ये तुर्कीयेचं कसं नुकसान होतंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी सरकारचा सेलेबी एव्हिएशनच्या बाबतीतला निर्णय नेमका काय आहे ते बघूया. पंधरा मेला भारताच्या बी सी एस म्हणजेच ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीने Celebi airport services private limited या कंपनीला देण्यात आलेली सुरक्षा मंजुरी रद्द केली. सेलेबी ही कंपनी तिच्या आणखी दोन कंपन्यांसोबत भारतातल्या दिल्ली, मुंबई, चेन्नई, बेंगळुरू, हैदराबादसह नऊ विमानतळांवरती ग्राउंड हँडलिंगची सेवा पुरवण्याचं काम करत होती. या निर्णयाबाबत बोलताना केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू म्हणाले की भारताने सेलेबी एव्हिएशन कंपनीची सुरक्षा मंजुरी रद्द केली आहे. त्यामागचं महत्त्वाचं कारण आहे देशाची सुरक्षा. देशाच्या सुरक्षेपेक्षा महत्त्वाचं काहीच नाही. देशाचं हित आणि नागरिकांची सुरक्षा याबाबत सरकार कसलीच तडजोड करणार नाही. तसंच या कंपनीसोबत काम करणाऱ्या लोकांचं काम सुरू राहावं, ते जे विमानतळावरती सेवा देण्याचं काम करतात त्यात खंड पडू नये यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असंही त्यांनी सांगितलं. याशिवाय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही अशीच भूमिका मांडली आहे. तुर्कीयेच्या कंपनीवरती बंदी घालण्यामागचं मुख्य कारण देशाची सुरक्षा आणि देशातील जनभावना आहे. देशभरामधून अनेक लोकांनी आणि उद्योगांनी सेलेबी कंपनीवरती बंदी घालण्याची मागणी केली होती, त्यामुळं हा निर्णय घेण्यात आला आहे. पण सेलेबी कंपनीची सुरक्षा मंजुरी रद्द झाली असली तरी विमानतळावरती कामकाज सुरळीत सुरू राहण्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्यात येत आहे, असं मोहोळ म्हणाले आहेत. आता कोणत्याही कंपनीला भारताच्या विमानतळांवरती ग्राउंड हँडलिंगचं काम करायचं असेल तर त्यासाठी सुरक्षा मंजुरी लागते, कारण विमानतळ ही देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाची ठिकाणं असतात.
त्यातच ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारत पाकिस्तान संघर्षामध्ये दोन्ही देशांच्या हवाई ताकदीचं प्रदर्शन झालं. भारताच्या एअर डिफेन्सने पाकिस्तानचे हल्ले उधळून लावले. यात हल्ल्यासाठी वापरलेल्या तुर्कीच्या ड्रोन्सही नुकसान झालं. त्यामुळं भारताने तुर्कीला देखील युद्ध परिस्थितीमध्ये मात दिली अशी चर्चा सुरू झाली. असं असताना तुर्कीच्याच एखाद्या कंपनीला भारतातल्या महत्त्वाच्या विमानतळांवरती ग्राउंड हँडलिंग सेवा सुरू ठेवण्याची मंजुरी देणं हा भारताच्या सुरक्षेला धोका निर्माण करणारा निर्णय ठरू शकतो. अशा कंपन्यांकडे भारताच्या विमानतळांची सगळी माहिती आणि त्याविषयीचा डेटा असेल तर भारताच्या विरोधामध्ये त्याचा वापर होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती व्यक्त करत या टर्किश कंपनीवरती बंदी आणण्याची मागणी केली जात होती. त्याला प्रतिसाद देत केंद्र सरकारने सेलेबी एव्हिएशनची सुरक्षा मंजुरी तात्काळ रद्द केली आहे. आता ही कंपनी नेमकं काय काम करायची ते समजून घेऊ, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की भारताच्या सुरक्षेला धोका पोहोचवण्याची रिस्क कशी होती. सेलेबी एव्हिएशन ही तुर्कीची कंपनी आहे. अनेक देशांमधील विमानतळांवरती ग्राउंड हँडलिंग सेवा पुरवण्याचं काम ही कंपनी करते. म्हणजे काय, तर विमानतळावरती एखादं विमान येतं तेव्हा त्याचा मेंटेनन्स बघणं, प्रवाशांचं लगेज विमानातून प्रवाशांपर्यंत किंवा प्रवाशांपासून विमानापर्यंत पोहोचवण्याचं काम ग्राउंड हँडलिंग कंपन्या करत असतात. तसंच कार्गो लोड करणं, अनलोड करणं किंवा अशी कामं ज्यामुळे विमानतळं सुरळीतपणे चालतात ती ग्राउंड हँडलिंग कंपन्यांच्या माध्यमातून केली जातात. सेलेबी ही कंपनी भारतामध्ये मुंबईचं छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट, दिल्लीचं इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट यांसारख्या महत्त्वाच्या विमानतळांवरती काम करते. पण आता भारताने सेलेबीला दिलेली या विमानतळांवरती काम करण्याची परवानगीच रद्द केली आहे. पण मग आता प्रश्न उरतो की सेलेबीनंतर त्या विमानतळांवरती ग्राउंड हँडलिंगचं काम कोण करणार? इथे येतं सेलेबी कंपनी आणि अदानी समूहाचं कनेक्शन. अदानी समूहाची अदानी एअरपोर्ट्स कंपनी आणि सेलेबी यांच्यामध्ये करार होता. त्यानुसार सेलेबी आणि अदानी एअरपोर्ट्स या दोन्ही कंपन्या मुंबई आणि अहमदाबाद विमानतळांवरती मिळून ग्राउंड हँडलिंगच्या सेवा द्यायच्या. मात्र सरकारने सेलेबीची परवानगी रद्द केल्यानंतर अदानी समूहाने देखील सेलेबी सोबत असणारे सगळे करार रद्द केल्याचा निर्णय जाहीर केलाय. सेलेबीने सगळी कामं अदानी एअरपोर्टकडे सुपूर्त करावी असे आदेशही देण्यात आले आहे. त्यामुळं आता ज्या ठिकाणी सेलेबी कंपनीकडून ग्राउंड हँडलिंगच्या सेवा दिल्या जायच्या त्या ठिकाणी अदानी एअरपोर्ट्सकडून सेवा देण्याचं काम केलं जाऊ शकतो. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा अदानी समूहाला फायदा होत असल्यानं याबद्दल वेगवेगळ्या चर्चाही सुरू झाल्या आहेत. मात्र भारताच्या या निर्णयाला आता सेलेबीनं दिल्ली उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलंय. भारताने याबाबत कंपनीला कसलीच पूर्वसूचना दिली नाही. तसंच भारताचा राष्ट्रीय सुरक्षेला धोका पोहोचवण्याचा दावा वरवरचा आहे.
याविषयी कंपनीला कसलीच स्पष्टता देण्यात आली नाही. सेलेबी ही तुर्कीयेची कंपनी नाहीये. कंपनीची जास्त मालकी ही आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांकडे आहे. तसंच भारतामध्ये जे या कंपनीचं काम चालतं त्यामध्ये भारतातल्या लोकांचा समावेश आहे. भारतीय लोकांकडूनच भारतातली सेलेबीची कामं पाहिली जातात असं सेलेबीचं म्हणणं आहे. कंपनीने भारतामध्ये आतापर्यंत अठ्ठावन्न हजार फ्लाईटसाठी काम केलंय. भारताच्या या नव्या निर्णयामुळे तीन हजार सातशे एक्क्याण्णव नोकऱ्यांवरती परिणाम होईल असाही दावा या कंपनीने याचिकेमध्ये केलाय. तुर्कीयेनंतर सेलेबीसाठी भारत दुसरं मोठं मार्केट होतं असं सांगण्यात येतंय. पण भारताच्या या निर्णयाचा सेलेबीला मोठा फटका बसलाय. मागच्या दोन दिवसामध्ये कंपनीच्या स्टॉकची किंमत वीस टक्क्यांनी कमी झाली आहे. तुर्कीयेच्या पाकिस्तानला पाठिंबा देण्याच्या निर्णयाचा फटका तिथले व्यापारी, पर्यटन व्यवसायावर अवलंबून असलेले नागरिक यांच्यानंतर आता तिथल्या कंपन्यांनाही बसतोय. जरी भारताने तुर्कीयेच्या कंपनीची परवानगी रद्द केली असली तरी विमानतळांवरची कामं मात्र सुरळीतपणे सुरू असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे लोकांच्या नोकऱ्या जाण्याचा प्रश्नही निर्माण होत नाही. भारतातल्या कंपन्यांकडे ही विमानतळांची कामं सोपवून सुरक्षेची खात्री करणं हा या निर्णयामागचा सरकारचा हेतू आहे असं सांगितलं जातंय. पण विमानतळावरची सेलेबीची सुरक्षा मंजुरी रद्द करण्याचा भारताचा हा निर्णय फक्त आर्थिक नाही तर थेट राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित मानला जातोय. सरकारच्या या निर्णयानंतर भारतात काम करणाऱ्या तुर्कीच्या इतर कंपन्यांचंही भारतातलं भविष्य धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. उदाहरण घेता येईल गुलमर्ग या टर्किश कंपनीचं. पुण्यामध्ये सध्या मेट्रोचं काम जोरात सुरू आहे. या प्रकल्पामध्ये बोगदे खोदण्याचं काम गुलमर्ग कंपनीकडे आहे. गुलमर्ग ही तुर्कीची कंपनी मेट्रो आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये मोठ्या स्केलवरती काम करते. पुण्यामध्ये गुलमर्गला पुणे मेट्रोचा जो प्रोजेक्ट मिळालाय त्याची किंमत तब्बल दोन हजार दोनशे त्र्याऐंशी कोटी रुपये असल्याचं सांगितलं जातंय. या कंपनीने फक्त पुण्यातच नाही तर सुरत, कानपूर, भोपाळ सारख्या ठिकाणीही बोगदे तयार करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. पण आता तुर्कीच्या पाकिस्तानची बाजू घेण्याच्या भूमिकेचा फटका या कंपनीलाही बसणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. एकीकडे भारतातील लोकांनी आधीच व्यापार थांबवून ट्रिप्स रद्द करून आपापल्या पातळीवरती तुर्कीची अडचण केलीच होती. त्यात सरकारनं सेलेबीची सुरक्षा मंजुरी रद्द करत मोठं पाऊल उचललं आहे. पण आता हा निर्णय या एकाच कंपनीपुरता मर्यादित राहणार का की केंद्र सरकार तुर्कीसोबत होणाऱ्या आयात निर्यातीबद्दलही नव्यानं धोरण आखणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्यामध्ये अदानी ग्रुपला झालेला फायदा बघता देशामध्ये नव्या वादाला तोंड फुटणार का याबद्दलही चर्चा सुरू आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.